नमस्कार, तिखट तडकामध्ये आपलं स्वागत आहे. आज अयोध्येमध्ये श्रीराम मंदिरात श्रीराम विराजमान झाले आहेत. त्यासाठी आज आपण नैवेद्य बनवतोय. तर इथे आपण गव्हाची खीर बनवत आहे. तर इथे आपण बारीक गव्हाचा जो बारीक दलिया असतो तो आपण इथे एक वाटी घेतलेला आहे. आपण खीर बनवणार आहोत. तर कढईमध्ये मी तूप घातलंय. आपण हा दलिया त्याच्यामध्ये भाजून घेऊया. इथे बघा, आपला दलिया छान भाजला गेलेला आहे. तर आपण आता गॅस बंद करू. इथे मी बाजूला पाणी ठेवलंय. आपली एक वाटी आहे तर मी 3 वाट्या पाणी घेतलंय. तर तुम्ही हा असा शिजवण्यापेक्षा कुकरलाही तुम्ही शिजवू शकता एक शिट्टी काढून, पण मी बाहेरच शिजवते. तर ते 3 भांडे पाणी घेतले, 3 वाट्या. तर आपण गरम पाणी झालं की या दलियामध्ये घालूया. इथे पाणी आपलं गरम झालंय, आपण आता दलियामध्ये घालून घेऊया. गॅस चालू आहे. तर आपल्याला 1-2 चांगल्या उकळ्या येऊ द्यायच्या आहेत. इथे आपला दलिया छान शिजला आहे. तर आपण आता ह्याला बाजूला उतरून घेऊया. इथे मी एक कढई ठेवली आहे, त्यामध्ये आपण घालतो 1 चमचा तूप. तुम्हाला जे काही ड्रायफ्रूट्स आवडत असतील ते तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घाला. इथे मी काजू घेतलेत, थोडे बदाम, मनुका आणि वेलची पूड आहे आणि इथे सुक्या खोबऱ्याचा किस आहे. हा खूप छान लागतो खीरमध्ये. तुम्ही नसेल घालत तर एकदा ट्राय करून बघा. तर आपण आता काजू तळून घेऊया. इथे आपण बाजूच्या गॅसवरती दूध उकळत ठेवले. मी दूध थोडंसं आटवून घेते, एकदम तसंच टाकत नाही, म्हणून ते उकळत आहे. इकडे आपण नैवेद्यासाठी भेंडीची भाजी पण करतोय. ही पण साधी रेसिपी आहे, पटकन होणारी परतून भेंडी. तर आपण आता काजू काढून घेऊया.
ड्रायफ्रूट तुम्ही जर असे साधेच टाकत असाल त्यापेक्षा तळून टाकले ना त्याची चव खूप छान येते. एकदा तसं करून बघा. आता आपण मनुका आणि बदाम एकाच वेळेला टाकतोय. मनुका असे छान फुलतात त्याच्यामध्ये, मोठ्या मोठ्या होतात एकदम, खायला पण छान लागतात. इथे बघा आपल्या मनुका किती मोठ्या झाल्यात. त्याच वेळेला आपण इथे खोबरं घालतोय आणि गॅस बंद करून टाकायचा, कारण खोबरं जळायला नको म्हणून. थोडं परतलं की मग गॅस आपण बंद करूया. खोबरं पण झालंय. इकडे बाजूला दूध पण आटलं गेलेलं आहे. आता आपण खिरीची पुढची प्रोसेस बघू. इथे आपण खिरीची कढई ठेवली आहे, त्यामध्ये हे काजू आणि वेलची पुडे ते घालूया. आणि आपल्या हे कढईमध्ये जे बाकीचे ड्रायफ्रूट्स ठेवलेत तुपासकट त्याच्यामध्ये आपण टाकूया. गॅस चालू आहे आपला. इथे आपण एक वाटी दलिया घेतला होता. एक वाटीला एक वाटी मी साखर घेते. कमी जास्ती लागली तर आपल्याला नंतर टाकता येते, कारण आजकाल गोड पण कोणी काही जास्त खात नाही, त्यामुळे मी एकच वाटी घेतली आहे. यामध्ये आता आपलं जे बाजूला आपण आटवलेलं दूध आहे ते आपण यामध्ये घालूया आणि याला छान एक उकळी येऊ देऊ. तुम्हाला आवडत असेल केशर वगैरे पण तुम्ही टाकू शकता, केशर वेलची सिरप. इथे बघा आपल्या खिरीला छान उकळी आली आहे. आपण आता गॅस बंद करू, कारण गार झाल्यावर ही थोडी अजून घट्ट होणार आहे.
इथे आपला रामलल्लासाठी प्रसाद बनवून तयार झालेला आहे. तुम्ही कुठला प्रसाद बनवला आहे आम्हाला कॉमेंट्समध्ये नक्की सांगा. आज एवढ्या वर्षाची तपश्चर्या आपली पूर्ण झाली आहे, रामाची प्रतिष्ठापना झाली आहे, तर आपण हा आनंद प्रसाद करून आनंदाने साजरा करूया. जय श्रीराम.